आम्ही विमानात बसलो. आमचं विमान मुंबईला उतरलं आणि विमानातून खाली उतरल्या क्षणी आम्हाला पहिली बातमी सांगण्यात आली, विद्याधर करंदीकर गेले. तर आमच्या या एका मित्रांनी महापालिकेचं ऑक्ट्रॉय एका कंपनीला कॉन्ट्रॅक्टवर दिलं आणि पहिल्या 3 महिन्यात महापालिकेचं ऑक्ट्रॉयचं उत्पन्न तिपटीनी वाढलं होतं, 3 पट. म्हणजे खाण्यामध्ये किती जात असतील याचा अंदाजच केला पाहिजे. आता आपण आपलंही उरलेलं आयुष्य एन्जॉय करत आणि काम करत आता आपण आजची संध्याकाळ व्यतीत करूयात. Until someone of us suffers from heart attack. खास काश्मीरी म्हणावी अशी कमालीची सुंदर ही मुलगी, पण असे डोळे विझलेले, चेहरा थिजलेला आणि आयुष्यामध्ये जे थैमान घडून गेलं त्यांनी उमटवलेली मुद्रा अजूनही कळत होती. 2 कन्यांचा हा पिता आता जेव्हा राज्याच्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून आता या कन्येशी बोलतोय, मला असं वाटलं होतं की ते सौम्यपणे हसून शब्दांमध्ये सुद्धा, पण जो धीराचा आश्वासक हात असतो पाठीवर डोक्यावर, असं काही ते तिच्याशी बोलतील. मुंबईमधलं संबंधित हॉस्पिटल या शाळकरी मुलांच्या अपघातातले मृत्यू यांची 15 ऑगस्टला शवविच्छेदनाची प्रक्रिया करून आवश्यक ते प्रमाणपत्र देण्यासाठी 5,000 रुपये मागत होते. याला जीवन ऐसे नाव. मुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर मनोहर जोशी सरांनी पहिला दौरा मराठवाड्याचा केला. त्याची योजना आखताना सुद्धा मला सांगितलं त्यांनी की आधीच्या निवडणूक प्रचाराच्या काळामध्ये मी मराठवाड्यातल्या जनतेला शब्द दिलाय की जर आमचं सरकार आलं तर मी अधिकृत पहिला सरकारी दौरा मराठवाड्याचा करीन. त्याचंही मुख्य कारण होतं 30 सप्टेंबर 1993ला झालेला महाभयानक भूकंप.
तो मुख्यतः लातूर आणि त्यावेळचं नाव उस्मानाबाद, मूळचं आणि आत्ताचं सुद्धा धाराशिव, इथली उमरगा आणि किल्लारी ही तर भूकंपाची केंद्र होती. भीषण हानी झालेली आणि खरं म्हणजे मराठवाडा त्यातून अजूनसुद्धा काही सावरला होता म्हणायला जागा नाही आहे, धडपडत होता, धसका होता. आणि अशावेळी लोकांच्या जखमेवर फुंकर घालणे, त्या जखमेला मलम बँडेज बांधणे, नवे नवे ती पूर्ण जखम भरून येईल यासाठीची सर्व आवश्यक ती पावलं हे शासन या व्यवस्थेचं आहेच काम. तर मनोहर जोशी सर मला म्हणाले की पहिला दौरा करायचा आहे तो आपल्याला मराठवाड्याचा. त्यानुसार त्याची योजना होऊन आम्ही निघालो. एक सरकारी विमान असतंय मुंबईहून, पुन्हा त्यावेळचं नाव औरंगाबाद, आत्ताचं संभाजीनगर, तिथूनही हेलिकॉप्टरनी लातूर उस्मानाबाद दोन्ही त्यातले किल्लारी उमरगा या ठिकाणांना मुख्यमंत्री महोदयांची समक्ष भेट, तिथे उभं राहून त्यांनी आढावा घेणे कामांचा, आणि शिवाय या दोन्ही तिन्ही ठिकाणी पुनर्वसनाच्या कामाशी संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांची एकत्र बैठक आणि समाजाला उद्देशून काही संबोधन, असं करून पुन्हा संभाजीनगरमध्ये आल्यावर पूर्ण मराठवाडा जो महसूल विभाग आहे त्याच्या सर्व जिल्ह्यांची बैठक, विभागीय आयुक्त तिथे स्वतः अर्थातच उपस्थित, तो प्रोटोकॉलचाही भाग आहे. त्यावेळी मराठवाडा विभागाचे आयुक्त होते विद्याधर करंदीकर, हे एक वरिष्ठ अधिकारी IAS, अतिशय सुसंस्कृत, अत्यंत निगर्वी, कामाला पक्के चोख आणि अर्थातच सरळ मार्गी हे वेगळं नकोच सांगायला. स्वतः विद्याधर करंदीकर सरच काय, त्यांच्या सौभाग्यवतीसुद्धा निस्पृहपणे निस्वार्थपणे समाजाच्या कामामध्ये होत्या. विशेषतः दिव्यांग मुलामुलींसाठी त्यांनी अतिशय प्रेमाने फार छान काम चालवलं होतं. तेव्हा मुख्यमंत्री महोदयांबरोबर होणाऱ्या बैठकीमध्ये विभागीय आयुक्त या नात्याने विद्याधर करंदीकर सरांनी एकूण चालू कामं, या शासनाचे जे विकासाचे अग्रक्रम होते आणि त्यामध्ये एकूण मराठवाडा आणि त्यात विशेषतः भूकंपग्रस्त भाग हा पटकन आपल्या सुरळीत जीवनाच्या पातळीला येणे, घरांचं पुनर्वसन, शाळांचं पुनर्वसन, आधीच्या याच दिवशीच्या दौऱ्याच्या आधीच्या भागात तर मुख्यमंत्र्यांनी जे गोरगरिबांचे किंवा ऊसतोडणी कामगारांचे किंवा वंजारा समाजाचे वस्त्या असतात, तांडे म्हणतात त्यांना, कारण हे फिरस्ते आहेत, जीवन खूप कष्ट आणि वेदनांनी भरलेली आहेत, पण स्वतः मुख्यमंत्री महोदय तिथे गेले होते, त्या वाड्या वस्त्या तांड्यांवरच्या लोकांशी बोलले होते आणि मग संभाजीनगरमध्ये महसूल मुख्यालयात येऊन ही कामकाजाचा आढावा घेणारी बैठक होती. ती सर्व संपली आणि साधारण संध्याकाळ होताना आता आम्ही संभाजीनगरहून राज्य सरकारी जे विमान आहे त्यांनी मुंबईला पोचायचं आहे. तर विमानतळावर सोडायला अर्थातच स्वतः विभागीय आयुक्त होते आणि त्या विमानतळावरच्या VIP कक्षामध्ये आम्ही बसलेलो असताना मग सहज माणूस म्हणून ज्या गप्पा होतात त्यामध्ये विद्याधर करंदीकर सरांनी अतिशय प्रेमाने त्यांची काही पुस्तकं मनोहर जोशी सरांना भेट दिली. विद्याधर करंदीकर सर स्वतः लेखक, ते सुद्धा संस्कृत या विषयावर त्यांचं प्रभुत्व, त्यांनी संस्कृतमधनं नाटक लिहिलं होतं, त्या नाटकाचे प्रयोगही आकाशवाणी केंद्रावरनं झाले होते आणि अत्यंत उत्साही, आनंदी, प्रसन्न, कामाला चोख असे विद्याधर करंदीकर सरांनी मनोहर जोशी सरांच्या हातात त्यांची ही पुस्तकं ठेवली. सामाजिक कामाविषयी सुद्धा सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी अर्थातच आनंद व्यक्त केला. आम्ही विमानात बसलो, ते विमान मुंबईला उतरलं. त्यावेळच्या टेक्नॉलॉजीमध्ये विमानात संपर्क करण्याच्या काही व्यवस्था थेट नव्हत्या, पण आमचं विमान मुंबईला उतरलं आणि विमानातून खाली उतरल्या क्षणी आम्हाला पहिली बातमी सांगण्यात आली, विद्याधर करंदीकर गेले, गेले, पॉइंट ऑफ नो रिटर्न. जो धसका बसला की आत्ता आपण 40 मिनिटांपूर्वी ज्यांच्याशी बोलत होतो असे एक उत्तम असामान्य वरिष्ठ IAS अधिकारी, कर्तबगार, प्रतिभाशाली, त्यांनी मुख्यमंत्री महोदय विमानात जातानाचा जो शेवटचा एक असा नमस्कार असतो आणि मग विमानाचे दरवाजे बंद होतात, तो त्यांचा चेहरा आणि मुंबई विमानतळावर उतरल्या क्षणी काय कळतंय तर गेले हार्ट अटॅकने. खरंच महाराष्ट्राच्या प्रशासनाला हा फार मोठा फटका होता. माझे जे IASमधले बॅच मित्र, तर आमचं सगळ्यांचं त्या संध्याकाळी ठरलं होतं, ब्रेबॉर्न स्टेडियमवर जो क्रिकेट क्लब ऑफ इंडिया आहे CCI, तिथे आम्ही 4-5 मित्र, पोस्टिंग आमचं मुंबईमधलंच, तर संध्याकाळचं आजचं आपण गप्पा मारत जेवण एकत्र करूयात. पण मुंबई विमानतळावर उतरल्या क्षणी धसका बसणारी ही कळलेली बातमी आणि मुख्यमंत्री महोदय वर्षा बंगल्यावर पोचले. त्या दिवशीचा कामाचा भाग संपला आणि आता मित्रांच्या बरोबर आता आमची पण भेट दुर्मिळ म्हणून CCIवर भेटलो. सगळे एकत्र भेटल्यावर गप्पा चालू होतातच. माझे हे इथले दोन मित्र एकानंतर एक महाराष्ट्राचे मुख्य सचिव होऊन निवृत्त झाले. आणखीन एकाने सुद्धा प्रशासकीय अधिकारी म्हणून उत्तम कामगिरी केली. त्यावेळी जो महापालिकांच्या मध्ये ऑक्ट्रॉय नावाचा कर असायचा, त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार असायचा. शिवाय वस्तूंना महापालिका क्षेत्रात येताना विलंब व्हायचा. हा एक अत्यंत अकार्यक्षम कर होता. आमचा दुसरा आणखी एक मित्र, त्यांनी तो एका महापालिकेचा आयुक्त असताना एक अत्यंत नवीन गोष्ट केली. त्या कालखंडामध्ये महाराष्ट्र आणि भारत होताच की त्याचं खाजगीकरण तरी किंवा आउटसोर्सिंग तरी. तर आमच्या ह्या एका मित्रांनी महापालिकेचं ऑक्ट्रॉय एका कंपनीला कॉन्ट्रॅक्टवर दिलं आणि पहिल्या 3 महिन्यात महापालिकेचं ऑक्ट्रॉयचं उत्पन्न तिपटीनी वाढलं होतं, 3 पट. म्हणजे खाण्यामध्ये किती जात असेल याचा अंदाजच केला पाहिजे. पुढे ती सगळी कल्पना महाराष्ट्राकरताही लागू झाली आणि नंतर GST आला तेव्हा ते हे सगळे कर GSTमध्ये विसर्जित करण्यात आले. पण असे आम्ही सगळे मित्र की आजच्या संध्याकाळी एकत्र भेटू, एकत्र जेवू, त्यानिमित्ताने गप्पा होतील. तर आम्ही असे गोल टेबलभोवती त्या ब्रेबॉर्न स्टेडियमवरच्या क्रिकेट क्लब ऑफ इंडियामध्ये जमलो. त्या जेवणांचे संकेत म्हणून टेबलवर पहिल्यांदा सूप आणून दाखल झालं आणि आता आपण सूप घेणार तोवर मी माझ्या सगळ्या मित्रांना म्हणालो की एक क्षणभर सॉरी. त्यांनी अशा त्यांचे सूपचे चमचेही खाली ठेवले, थांबले आणि मग मी माझ्या मित्रांच्यामध्ये ही बातमी सांगितली, Vidyadhar Karandikar sir is no more.
आणि ते हार्ट अटॅकनी गेले. पसरला सन्नाटा आणि त्या सन्नाटाच्या काही क्षणांच्या नंतर मग मी सर्वांना म्हणालो की आता आपण आपलंही उरलेलं आयुष्य एन्जॉय करत आणि काम करत आता आपण आजची संध्याकाळ व्यतीत करूयात. Until someone of us suffers from heart attack. हे हसून मी बोललेलं वाक्य होतं की आपण आपलं काम करत राहू. खरंच हे याला जीवन ऐसे नाव तेव्हा काय आजही माझ्या मनातनं गेलेलं नाही आहे की आत्ता 40 मिनिटापूर्वी आपण ज्यांना अत्यंत हसतमुख पाहिलं, फक्त विमानातनं उतरतो तर बातमी मिळाली आता ते नाहीत. तो फार मोठा तोटा आहे राज्याचा, प्रशासनाचा, त्यांच्यासारखा अधिकारी नसणं हा. त्यावेळी काश्मीरची समस्यासुद्धा फार तीव्रतेने समोर आलेली होती. जानेवारी 1990मध्ये काश्मीर खोरं म्हणजे श्रीनगर, तिथला पंडित म्हणजे हिंदू समाज यांना त्या खोऱ्यातल्या इस्लामिक दहशतवाद्यांनी महाभयानक अत्याचार करून पण हकलून काढलं होतं आणि जे बाहेर पडले नाहीत त्यांच्यावर शब्दात आणि तोंडाने सांगताना एवढे भीषण अत्याचार केले होते. त्यावेळी महाराष्ट्राने एक धोरण ठरवलं होतं की त्या काश्मीरी पंडितांचं पुनर्वसन करण्यासाठी आवश्यक त्या सगळ्या सोयी सवलती महाराष्ट्रसुद्धा देईल. भाजप शिवसेनेचं सरकार आल्यावर एकूण त्या सरकारचे मुख्य सूत्रधार या नात्याने स्वतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी पण हे धोरण जाहीर केलं होतं. त्याला धरून एके दिवशी मला त्यावेळचे भाजपचे खासदार आणि स्टील उद्योगातले मोठे उद्योगपती वीरेन शहा यांचा मला फोन आला की काश्मीरमधलं एक कुटुंब आता मुंबईमध्ये राहायला आलंय, आपल्याला त्या कुटुंबाची व्यवस्था लावण्याच्या दृष्टीने काही पावलं उचलायची आहेत. तर अशी एक तरुण मुलगी आहे त्या कुटुंबाबरोबर, ती त्यातली सगळ्यात मोठी आहे. तिचे आईवडील काश्मीर खोऱ्यामध्ये दहशतवाद्यांनी मारले आणि हे जीवानिशी कसेबसे आलेत, आपल्याला त्यांच्यासाठी काही करायचं आहे. अर्थातच आपलं सर्वांचं ते कर्तव्य आहे. मी खासदार वीरेन शाह यांनाही तसा शब्द दिला आणि त्यानुसार त्या मुलीची मुख्यमंत्री महोदयांची भेट करून द्यायची हे मी शब्द दिला. त्यानुसार ठरलेल्या दिवशी ती आली मुलगी.
खास काश्मीरी म्हणावी अशी कमालीची सुंदर ही मुलगी, पण असे डोळे विझलेले, चेहरा थिजलेला आणि आयुष्यामध्ये जे थैमान घडून गेलं त्यांनी उमटवलेली मुद्रा अजूनही कळत होती. माणूस म्हणून तिच्याशी मी बोलायचं ते तर बोललो, पण मुख्यमंत्री महोदय स्वतःही भेटून पुढच्या सूचना देणार आहेत, त्यानुसार मग तिला घेऊन मनोहर जोशी सरांच्या समोर गेलो. सरांनी अतिशय प्रेमाने तिला बसायलाही सांगितलं. आता सर तिच्याशी बोलतील आणि नकळतसुद्धा माझ्या मनात होतं की स्वतः सरांना दोन कन्या आहेत, त्यामुळे दोन कन्यांचा हा पिता आता जेव्हा राज्याच्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून आता या कन्येशी बोलतोय, मला असं वाटलं होतं की ते सौम्यपणे हसून शब्दांमध्ये सुद्धा पण जो धीराचा आश्वासक हात असतो पाठीवर, डोक्यावर, असं काही ते तिच्याशी बोलतील. तर पहिले मनोहर जोशी सरांनी तिला बसायला सांगितलं, आधी तिची चौकशी केली, शिक्षण काय झालंय वगैरे, आणि मग त्यांनी तिला एकच प्रश्न विचारला. ते म्हणाले, काम करायची तयारी आहे का? आणि आपलं दुःख सावरत पण ती मुलगी म्हणाली, आहे, जे असेल ते काम माझं मी उत्तम करीन. तर मनोहर जोशी सर हसून तिला म्हणाले, मग सगळे प्रश्न मिटले, आता पुढचं सगळं मी मार्गी लावतो. मला पहिल्यांदा वाटलेल्या अपेक्षांच्या काहीसं हे विरुद्ध होतं, पण त्या बोलण्याचा त्या मुलीवरचा परिणाम पाहिल्यावर मला लक्षात आलं की जरा वरवरच्या म्हणा किंवा नुसत्या शब्दातल्या दिलासापेक्षा हा जो संवाद झाला याच्यात एक प्रकारचा कणखरपणा मुख्यमंत्र्यांनी तिच्यापर्यंत पोचता केला. तुझी काम करायची तयारी असेल, काही काळजीचं नाही आहे, आम्ही सर्व आता त्याच्यातलं करतो. त्यानुसार अर्थातच आम्ही ते सुद्धा मार्गी लावलं. एक एक दिवस अंतःकरणावर मुद्रा उमटवून जातो, तसा हा त्या वर्षीचा 15 ऑगस्ट, हा 15 ऑगस्ट 1995 आहे. सरकारी पद्धतीनुसार 15 ऑगस्टच्या सकाळी जे ध्वजारोहण असतं, परेड असते, आणि ते सर्व सकाळच्या वेळातलं करून मी मुंबईतल्या माझ्या माझ्या घरी पोचलो. मुख्यमंत्र्यांचा सचिव असल्यामुळे अर्थातच बरोबर मंत्रालयाच्या समोरचे उत्तम आणि विशाल आणि अतिशय सुंदर अपार्टमेंटमध्ये घर मिळालं होतं. घराच्या खिडकीतनं समोर मंत्रालय दिसायचं. मला काही वेळा गप्पा मारताना दुसऱ्या केडरमधला, दुसऱ्या सर्व्हिसमधला मित्रच, पण तो सरकारी पद्धतीनुसार ज्युनियर पदावर होता, पण मित्र गप्पा मारताना एकदा मला म्हणला की लेको, तुम्ही IAS अधिकारी सगळे मंत्रालयाच्याच परिसरात राहता, तर जवळच घर आहे अशा अर्थाने इंग्लिशमधलं वाक्य असतं ॲट अ स्टोन्स थ्रो, हे किती जवळ आहे, तसा एक दगड फेकला तर जिथे पडेल तितकं जवळ आहे. माझा मित्र हसून म्हणाला, I actually feel like throwing stones at your home. की ते इतकं जवळ आहे, इतकं शेजारी आहे की तुम्हाला असं जिना उतरून फक्त यायचं. पण त्या जिना किंवा लिफ्ट मधल्या वाटेमध्ये सुद्धा मुंबईचं विविध तऱ्हांचं दर्शन घडायचं. न चुकता त्या सुरुची अपार्टमेंटच्या फुटपाथवर एक वरकरणी लहान वाटणारी मुलगी, पण तिच्या कडेवर एक बाळ असायचं. मला रोज हा प्रश्न पडायचा की ही कोण आहे, ही कुठून येते, हिच्या कडेवरचं हे बाळ, यांचं पुढे भवितव्य काय? त्या अस्वस्थतेमधून मी मुंबईतल्या काही संस्थांशी संपर्क करून पुढे या मुलीची व्यवस्था लावून दिली, पण ती मनातली अस्वस्थता सततची कायम. त्यामध्ये आगीत तेल ओतणारी घटना ह्या 15 ऑगस्टची, की मी सकाळचे 15 ऑगस्ट आणि सरकारी कार्यक्रम आटोपून घरी परतलेलो होतो. थोडासा वेळ गेला आणि एक की आता दिवसभर बहुधा आपण काय वाचत बसू, फायलींचं काम करत बसू, संगीत ऐकू, घरामध्ये कुटुंबाबरोबर वेळ देऊ, असं वाटत असताना मला शिक्षण क्षेत्रातल्या एका कर्तबगार, ते स्वतः प्राध्यापक, प्रतिभावंत, उत्तम वक्ता, उत्तम लेखक, त्यांचा फोन आला की 15 ऑगस्टच्या सकाळी शाळेमध्ये जो ध्वजवंदनाचा कार्यक्रम झाला तो करून शाळेतली मुलं रिक्षातून घरी जाताना त्या रिक्षाला अपघात झाला. अपघातामध्ये 2 शाळकरी मुलं गेली आणि मग नियमानुसार, कायद्यानुसार अपघाती मृत्यू झाला तर त्यांची पोस्टमार्टम, शवविच्छेदन करून अहवाल द्यावा लागतो की हा मृत्यू निश्चित अपघातानेच झाला. तर मुंबईमधलं संबंधित हॉस्पिटल या शाळकरी मुलांच्या अपघातातले मृत्यू यांची 15 ऑगस्टला शवविच्छेदनाची प्रक्रिया करून आवश्यक ते प्रमाणपत्र देण्यासाठी 5,000 रुपये मागत होते. ही आपल्या देशाची स्थिती, ही समाजाची स्थिती. आणि मला त्या प्राध्यापकांनी फोनवर सांगितला तपशील, मी त्यांच्याकडनं कोणतं हॉस्पिटल, आत्ता कुठे, सगळा तपशील घेतला. जे पिसाळलो होतो फक्त शब्दांवर संयम ठेवून, पण त्या संबंधित हॉस्पिटलला जे सुनवायचं ते सुनवलं, झालं पुढे सर्व काम सुरळीत. पण हा भ्रष्टाचाराचा राक्षस किती सखोल जाऊन बसलाय.
आणि त्यांनी माणसांचा माणूसपणाच खतम केलाय. तुम्ही अपघातात गेलेली दोन लहान मुलं, त्यांचं दुःख, त्यांच्या आईवडिलांचं दुःख ते समजून तुमचं काम करून द्यायच्याऐवजी जर हॉस्पिटल आणि त्यातले डॉक्टर ऑटॉप्सी करायला जर पैसे मागत असतील, कुठपर्यंत येऊन पोचलो. सरकारी पदावर होतो म्हणून चाबूक कडाडवला आणि हे काम करून घेतलं, तरी पण जी एक दुःखाची आणि अस्वस्थतेची मुद्रा या अनुभवांनी उमटवली ती घेऊन आजही काम चालू आहे. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.